देवगड तालुक्यातील मुणगे येथील श्री भगवती देवस्थानच्या वतीने गावातील पहिली ते 10वी प्रथम 3 क्रमांक तसेच स्पर्धा परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार श्री भगवती देवालयात संपन्न झाला. यावेळी मार्गदर्शन करताना श्री भगवती एज्युकेशन सोसायटी व्यवस्थापक देवदत्त उर्फ आबा पुजारे यांनी सांगितले की स्पर्धेच्या युगात अनेक आव्हाने असून त्यांचा आत्मविश्वासाने सामना करा. स्पर्धा कधीच संपत नसते. यशात सातत्य ठेवल्यास जीवनात यशस्वी व्हाल, असा सल्ला त्यांनी दिला. सन्मानाने जगण्यासाठी इतरांपेक्षा काहीतरी वेगळे करण्याचा निश्चय करा आणि शालेय जीवनातच करिअरचा मार्ग निश्चित करा, असेही प्रतिपादन श्री भगवती एज्युकेशन सोसायटी व्यवस्थापक देवदत्त उर्फ आबा पुजारे यांनी येथे केले. यावेळी व्यासपीठावर देवस्थान अध्यक्ष ओमकार पाध्ये, उपाध्यक्ष दिलीप महाजन, पोलीस पाटील सौ साक्षी गोविंद सावंत, देवस्थान सचिव निषाद परुळेकर, उपसरपंच दशरथ मुणगेकर, शिक्षक प्रसाद बागवे, विश्वस्त प्रकाश सावंत, आनंद घाडी, पुरुषोत्तम तेली, मनोहर मुणगेकर, अनिल धुवाळी, कृष्णा सावंत, रामचंद्र मुणगेकर, देवदत्त पुजारे आदी मान्यवर उपस्थित होते. शिक्षक प्रसाद बागवे यावेळी म्हणाले की गुणवंत विद्यार्थ्यांच्या यशामागे कठीण कष्ट असतात. इतर यशस्वी विद्यार्थ्यांचा आदर्श घ्यावा आणि वाचन देखील वाढवावे. यावेळी मयुरेश पुजारे, दक्षेश मांजरेकर, देवांग मेस्त्री, वेदांत तवटे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. शिक्षणतज्ज्ञ सौ शरयू घाडी यांनी देवस्थानला आवश्यक भेटवस्तू दिल्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले. यावेळी देवस्थानच्या विविध उपक्रमांचा आढावा अध्यक्ष ओमकार पाध्ये यांनी घेतला. यावेळी तंटामुक्ती समिती अध्यक्ष राजू पुजारे, लिपिक रामतीर्थ कारेकर, वायरमन श्री गावकर, दिगंबर पेडणेकर, डॉक्टर सुजित कदम, प्रवीण सावरे, संदेश धुवाळी, पांडुरंग नाडगौडा, नंदकुमार सोनटक्के, धाकोजी सावंत, सत्यवान घाडी, सुरबा सावंत, अरविंद सावंत, सौ रश्मी कुमठेकर, अनुष्का मुणगेकर, अनुजा कारेकर, प्रकाश आईर, गणपत दळवी, अशोक बागवे, नाना बागवे, मंगेश लब्दे, मनोज सावंत, मोहन परब, बळीराम मुणगेकर, विश्वास मुणगेकर, सुनील सावंत, सीताराम मुणगेकर, अजित रसम, रवींद्र आईर आदी ग्रामस्थ विद्यार्थी उपस्थित होते. सचिव निषाद परुळेकर यांनी स्वागत केले तर सूत्रसंचालन आबा पुजारे यांनी केले.